आजच्या मैदानामध्ये नऊ सेमी झाले नऊ जा फायनल तारीख पात्र झाल्या आणि नऊ गाड्यांच्या मध्ये फायनलमध्ये सुंदर अशी लढत झाली त्यामध्ये या ठिकाणी सहा गाड्या उत्तेजनात क्रमांकाच्या मानकरी झाल्या त्या सहा गाड्या फक्त नाव वाचतोय बैलगाडी मालक बैलांचं आणि याचं नाव घेतलं जाणार आहे फक्त त्यांच्या ज्या चिठ्ठ्या आहेत त्या चिठ्ठ्या केल्या जातील चषकासाठी आणि जे बक्षिसाची रक्कम आहे ती एकत्रित केली जाईल आणि सर्वांना समान वाटून दिली जाईल असं आयोजकांचं म्हणणं आहे आणि त्यानुसार या ठिकाणी पंचाळीस दिलेल्या निर्णयानुसार या ठिकाणी निकाल दिकार जाहीर केला जातो आहे आजच्या मैदानातील पहिली उत्तेना क्रमांकाची मानकरी गाडी आहे विठ्ठल ढेकळे एकशिवसाठ क्रमांक एक, एक वरून पहालेली गाडी सुंदर असे गाडी पाहले विठ्ठल ढेकळे एसीओ याचे हो। या ठिकाणी सुंदर असे गाडी पाहे डावेला पाहा संभाजीनगर एक्सप्रेस સંતોષે જનસે બરાપે वारी वारी जो या ठिकाणी ओंकार पाहला आणि त्याच्या सग्राम आणि सुंद्रिकारी ओमकारा सग्रापिकारी आजच्या मैदानात या ठिकाणी उत्तेजनाथ क्रमांकाचे मारकरी ठरले आजारप यांच्या वाढदिवसा आणि आयोजित भव्य आणि दिव्य कराळ तालुक्यातले एक गोपंत भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील दुसरी उत्तेजनाथ क्रमांकाची मारकरी आहे सात त्रांचा तीन वरून आली आणि आई तोरा वाहने बसन कुमारी हरिरा राजेंद्र माने मार्तं गोळे ही गाडी आजच्या मैदानामध्ये उत्ते ना ते क्रमांकासाठी पाहतो सुंदर असे गाडी पाहाय तुळसाबावडी प्रसन्न कुमारे आजरा राजेंद्र माने मार्टर ग्रुप गोडेश्वर याच्या नावावरती या ठिकाणी नशिबाजवला डावीला पाहाला शिवराजबाई विमोरे करा एसआय ग्रुप करा रिस्क ग्रुप करा निर्णय करा निर्लेकरांचा या ठिकाणी लखड पाहाला आणि त्याच्या उजला पाहाला साईसाला पुरे बारामती याचा या ठिकाणी पक्षा सुंदर असे गाडी पाहले लक्षी पक्षाची गाडी लखडाई पक्षाची गाडी सुंदर गाडी आणि छोट्या नावने ते आजच्या भागात या ठिकाणी उत्तेजनाचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील स्त्री उत... उद्देनाट्य क्रमांकाची मानसरी गाडी आदरणीय जगदीदा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त शिवराज दादा जगताप युवा प्रतिष्ठान वडगाव हवेली आयोजित कराड तालुक्यातलं एक मानाचं परंपरेचं मैदान आणि आजच्या मैदानातील तिसरी उद्देनाट्य क्रमांकाची गाडी आहे पाच क्रमांक चार वरून पहागाडी जय श्रीराम श्रावणी दत्ता शिंदे श्याम बाबा हस्तेकर सातारा या गाडीचा सा उद्देनाट्य क्रमांक सुंदर असे गाडी जय श्रीराम प्रसन्न श्रावणी दत्ता शिंदे पटकर श्याम भाषेकर याच्या नावावरती या ठिकाणी गाडी पाहि दालेला पहा शालिक्राम तोडगे मारुबेडवाडी उजूला पहा शालिकाम तोडगे मारुगवाडी यांचा स्वामी आणि त्याच्यातला गुंडगुंडा पवार नादवा याचा या ठिकाणी सुंदर पहा सुंदरची गाडी पारे स्वामी आणि सुंदरची गाडी ती आजच्या मैदानात या ठिकाणी चार उत्तेजनाच्या मालकरी ठरले आजच्या मैदानातील उत्तेर्थक क्रमांकाचे चौथे बैलगाडी मालक आहेत आदरणीय जगदी दारा यांच्या वाढदिवसाच औचित्य साधून सुंदर असं मैदान झालं त्या मैदानातील चौथे उत्तेजनाथ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून अली गाडी श्रीनाथ साहेब प्रजन भविष्य धुमा डबल महाराज पैवान चंद्रहार दादा पाटील भाडवणी या गाडीचा उत्तेजनाथ क्रमांकाला सुंदर असे गाडे पाहिले उज्ज्वला पाहाला नाथसाहेब प्रसाद नोहेर जो सुद्धा सचिनशे करत वरचे उले आणि अर्धव साळके यांचा या ठिकाणी गाडे पहाले सुर आणि भायब्याची गाडी सुंदर गाडी आणि मैदान या ठिकाणी उत्तेजनाचे मान्य करत ठरले आदरणीय शिवरा दादा जगताप युवा प्रतिष्ठान वडेगाव हवेनी कराड तालुका यांच्या महादर्शनाखाली सुंदर असं मैदान कराड तालुक्यातलं एक परंपरेच मैदान झालं आणि या मैदानातील पाचवी उद्यकाची गाडी आहे राज क्रमांकाच्या गाडी श्री शिव प्रसन्न सचिन कंसे वाघेरी साईराज आणि लक्ष्याची गाडी ही आजच्या मैदानातील पाचवी उद्यकाची मारकरी गाडी सुंदर असे गाडी पाहले शिवसाई प्रसन्न सचिन कनसे वाघेरी याच्या गाडीचा नावावरती दृशिबाद बोल सुंदर असे गाडी पाहले डावेला पाहला संदीप उर्फ पिंडू शर्ट कोडके याचा या ठिकाणी सुंदर उर्फ खोके आणि त्याच्या ठिकाणी राजा सुंदर से गारी राजा सुंदर गाडी आणि मांडवीकरे ते आजच्या मैदानातील या ठिकाणी उत्तेजनांचे मार्गाने ठरले साठक क्रमांकाची गाडी दासून पाली गाडी बरे बाबा शिवा तुषार सरकार विगड पडवेल या गाडीचा आजच्या मैदानामध्ये मध्ये साजूमी उत्तेर्ते चवून चवून पात्र असे गाडी पारे उजेला पारा पडे बाबा बसताना शिवा तुषार घोरपडे सदा शिवगड स्वर्गीय पंढर शेठ फडके दादा सरकार विगड पडवेल याचा या ठिकाणी सर्जा पाहाला आणि त्याच्यात सुद्धा लागला सुरले आणि शिरोडेकरांचा निशान पाहला सुंदर असे सर्ज आणि ते निशाणचे या ठिकाणी उत्तेजनाचे मारकरी ठरले या ठिकाणी शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय जगदीश दादा जपा त्याचबरोबर यशवंतराव मोहिते सहकारी साखर कारखान्याचे माजी वाईस चेअरमन यशवंतराव मोहिते सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन आदरणीय जगदीदा जगताप यांच्या वाढदिवसा इथलं परंपरेत एक भव्य आणि दिव्य मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि तीन गाड्यांच्या मध्ये सुंदर राशी लढा झाली प्रतीय द्वितीय आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील प्रदेय क्रमांकाचे मानकरी आहेत सहा क्रमांक नऊ वरून अवलीगाडी ज्योतरी प्रदरा सायराज किरणाप्पा शाळगाव कारगाव या गाडीचा तृतीय क्रमांक करा सुंदर असे गाडी पाहले ज्योतिंग साईराज किवणप्पा शाळगाव फाडगाव यांच्या या ठिकाणी नावावरती नशे आज सुंदर असे या ठिकाणी गावचा असा आज पहा गावीला पाहाला तिशा रुपेश पवार निलेश पाडे सावकर कारेकर का, याचा या ठिकाणी सुंदर पहा आणि त्याच्यातला उजवला याचा या ठिकाणी दबक सुंदर असा या ठिकाणी गावचा सात साथ पाहला सुंदर या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील ध्वजे क्रमांका दे, दे मानकरी आदरणीय जगदी दादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं दादा दा। दा जगताप युवा प्रतिष्ठान वडेगाव हवेली कराड तालुका यांच्या संयुक्त मार्गदर्शनाखाली संपन्न झालेलं कराड तालुक्यातलं एक मानाचं मैदान आणि महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यर क्षेत्रातलं एक परंपरेचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांक जे मानकरी आहेत क्रमांक आठ वरून आलेली गाडी काळुबाई प्रसन्न मोरधरी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला गाडे पारे झालेला पारा काळबाई प्रसन्न मोरदडे रोहिदास बापू चोरगे सफाईबाब चुरगे जनश्याम दादा चर्चा वरखाड यांचा या ठिकाणी हरण्या पारा आणि त्याच्या त्यांच्याकडला लाडा जो कार्य देवराचे आजची या ठिकाणी बुलट पारे सुंदरचे गाडे पारे हरण्याे बुलटची गाडे सुंदर गाडे या ठिकाणी बारीक देवरा ती आजच्या मैदाना या ठिकाणी दोन नंबरचे बारीकडे आणि आजच्या मैदानातील मांडवली आदरणीय जगदी दादा जगताप वैराव हवेली यांच्या महादिवसा आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान जे मैदान संपन्न झालं शिवराज दादा जगताप युवा प्रतिष्ठान यांच्या महादर्शनाखाली आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी बऱ्याच दिवसानंतर या ठिकाणी कारण नशीब आजमावत असताना या ठिकाणी नशिबाने साथ देत नव्हतं पण आज या ठिकाणी साथ दिली ताज क्रमांक दोन वरून पाहिली बाबूशेठ माने घरने की दिस गार्डन कात्रत या गाडीचा प्रथम क्रमांक सुंदर असते गाडी पाले दाविला पाहला बाबूसाहेब माने घरडे गे बाळासाहेब माने घरडे गे याचा या ठिकाणी राजा आणि त्याच्यातला उजूला पाहाला निसर्ग गार्डन कात्रत त्या मांगडे यांचा या ठिकाणी सक्त चित्र सुद्धा सुंदरचे गाडे पाले राजा आणि सुंदरचे गाडे सुंदर गाडे आणि प्राचांड्यावर चित्र मैदानातील एक नंबरचे या ठिकाणी उपस्थित सर्व मैदगाने मार्गाचं छाकाचं समज चाहत्याचं आपलं या ठिकाणी मनापासून धन्यवाद आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल या ठिकाणी